त्याचं नाव आहे माय. माय तुझ्या विना जगणं, माय तुझ्या विना जगणं सारं अंधारच हाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. दुरडीत आपल्या, दुरडीत आपल्या भाकर एक रायाची, साऱ्या लेकराला वाढून तू सपन पायाची, साऱ्या लेकराला वाढून तू सपन पायाची. किती सोसती वनवास, किती सोसती वनवास, तरी म्हणती सुखी हाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. तुझ्या लुगड्यावर ती सजले साऱ्या धर्माचे ग रंग, कोण्या भक्तानं लिहल तुझ्या दुःखावर अभंग. तुझ्या भाळावरच कुंकू, तुझ्या भाळावरच कुंकू अन डोळ्यात तुझे पाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. जात्यात दळती तू गरिबीचे दाणे, जात्यात दळती तू गरिबीचे दाणे, दाबून आसवाना गाते सुखाचेच गाणे, दाबून आसवाना गाते सुखाचेच गाणे. चुकलेल्या वासराला, चुकलेल्या वासराला कुठं दिसत नाही गाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. माय तुझ्या विना जगणं सारं अंधारच हाय. भूक लागतिया माय, आता कोण म्हणतय खाय. धन्यवाद.